वांबोरी जवळील डोंगरगण घाटामध्ये सापडलेल्या मृतदेहाचे रहस्य उलगडले असून सख्या भावाने आणि बापानेच खून केला असल्याचे समोर आले आणि सदर मृतदेह वांबोरी घाटात नेऊन टाकल्याचा उलगडा झाला आहे. खून कसा झाला याची सव- सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. खून करणारे वडील व भाऊ पोलिसांनी जेरबंद केले आहेत. अहिल्यानगर जवळील डोंगरगणमधील खुनाचे स्थानिक गुन्हे अन्वेषणकडून अवघ्या काही दिवसात उप उकल करण्यात आले असून खून करणारे वडील व भाऊ यांना राहुरी तालुक्यातील टाकळीमिया गावातून जेरबंद करण्यात आले. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अकरा वाजण्याच्या पूर्वी आंबा वांबोरी ते डोंगरगण गावच्या शिवारात डोंगरगण घाटात डांबरी रस्त्यापासून वन विभागाच्या हद्दीत दरीत किरण शिवाजी कवाने याचे प्रेत वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष यास कोणीतरी अज्ञात आरोपीने अज्ञात कारणाकरता जीवे ठार मारून प्रेत गोणीमध्ये बांधून दरीत टाकून देऊन पुरावा नष्ट करण्याचा हेतूने प्रयत्न केला होता. या घटनेबाबत फिर्यादी police constable Dnyaneshwar Sheshrao Tandale M I D C police station यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोना सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेत सदर गुन्हा उद- उघडकीस आणून आरोपीस तात्काळ ताब्यात घेण्याबाबत आदेश दिले होते. आदेशानुसार आणि पुणे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण किरणकुमार कबाडी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. अनोळखी मयताची ओळख ओळख पटविणे व आरोपी निष्पन्न करणे कामी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार विष्णू भागवत, दीपक खात घाटकर, गणेश धोत्रे, फुरकान शेख, आकाश काळे, बाळासाहेब गुंजाळ, अमृता आढाव, प्रशांत राडो राठोड, चालक महादेव भांड यांचे विशेष पथक तयार करण्यात आले. पथकाने अहिल्यानगर जिल्ह्यात मागील काही दिवसात कोणी इसम मिसिंग झाला आहे का याबाबत माहिती घेतली असता टाकळीमिया, तालुका राहुरी येथील एक मिस येथील एक इसम मिसिंग झाल्याचे समजले, परंतु नातेवाईकांनी मिसिंग तक्रार दाखल केलेली नसल्याची माहिती मिळाली. त्याच माहितीच्या आधारे पथकाने दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टाकळीमिया येथे जाऊन शिवाजी शंकर कवाने, योगेश शिवाजी शिवाजी कवाने, दोन्ही राहणार टाकळीमिया, तालुका राहुरी यांना ताब्यात घेतले. सखोल व बारकाईने चौकशी केली असता योगेश शिवाजी कवाने याने त्याचा मयत भाऊ किरण शिवाजी कवाने हा नेहमी दारू पिऊन आईवडिलांना मारहाण करत असल्याच्या कारणावरून वडिलांच्या मदतीने खून केल्याचे कबूल कबुली दिली आहे. खून केल्यानंतर प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी वापरलेली Swift Swift car number M H सेहेचाळीस एक्स चौऱ्याहत्तर साठ ही तपासकामी जप्त करण्यात आली आहे. ताब्यातील आरोपींना पुढील तपासासाठी ताब्यात घेण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास M I D C police station करीत आहे. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.